हा, आधार कार्ड, तुमचा उतार नंबर सांगा. काय तुझं आणलंय आधार कार्ड? गट नंबर सांग की.
आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी मौजे बोराळे येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ॲग्रीस्टॅक योजनेचे जे रजिस्ट्रेशन आहे, जे फार्मर ID जो काढण्याचं काम चालू आहे, ते कृषी विभाग व महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं या बोराळे ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये चालू आहे. तर प्रत्यक्ष कामकाज जे चालू आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. माझ्यासोबत मौजे बोराळे येथील तलाठी गोडसे साहेब आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधून बोलूया.
नमस्कार. आज ग्रामपंचायत बोराळे या ठिकाणी महसूल विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ॲग्रिस्टॅक संदर्भात फार्मर ID काढण्याचे कॅम्पचं नियोजन येथे केलेलं आहे. तरी मी गावातील आणि तालुक्यातील सर्व शेतकरी खातेधारकांना एक आवाहन करू इच्छितो की लवकरात लवकर आपला फार्मर ID काढून घ्यावा. शासनाच्या सर्व योजनांसाठी हा फार्मर ID बंधनकारक असणार आहे. आज या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला, तरी पण अजून जे लोक राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर आपलं फार्मर ID काढून घेण्याची कृपया करावी.
इथं कृषी सहाय्यक म्हणजे पवन पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, याला प्रतिसाद कसा आहे तुम्हाला ह्या?
काय, मी पवन पाटील, कृषी सहाय्यक बोराळे. या ठिकाणी काल बोराळे ग्रामपंचायतच्या वतीनं आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी केली, तसेच गाव लेवलला दौंडी देऊन ह्या प्रकारे प्रचार प्रसिद्धी केलेली आहे. तर त्या प्रमाणात आपला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी आहे. तर ही जी आहे ॲग्रीस्टॅक, ह्याच्यामध्ये आपल्याला काढणं हे कंपल्सरीच आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे फायदे होणार आहेत. उद्या PM किसानचा हप्ता असू द्या किंवा आपलं अनुदान, शेतकऱ्याचं शेत नुकसानीचं, पीक पाणीचा नुकसानीचं अनुदान असू द्या, त्यानंतर आपलं पीक कर्ज असू द्या, हे जे फायदे आहेत हे ॲग्रीस्टॅकमुळे होणार आहेत. आणि ॲग्रीस्टॅक हे आपला अकाउंट नंबर असणार आहे, तर त्यामुळे उद्या भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कागद आपल्याकडून शेतकऱ्याकडून घेतला जाणार नाही. तर सर्व आधार बेस्ड किंवा आधार लिंक, 7/12 अकाउंट नंबर आणि आधार या प्रकारचे हेच ॲग्रीस्टॅक आहे.
आज सकाळपासून किती लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे?
जवळपास 60 ते 65 लोकांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलं आहे. आपण 10 ते 2 टायमिंग ठेवलं होतं आज, तर आता 2 वाजत आहेत जवळपास, तर 70 लोकांचं रजिस्ट्रेशन आज झालेलं आहे.
अजून तुम्हाला काही लोक येतील असं वाटतंय का?
येतील, पण आता कसं आहे, आपण टायमिंग 10 ते 2 दिल्यामुळं त्यानंतर त्यांनी आल्यानंतर थोडंफार आपण टायमिंग ॲडजस्ट करून घेऊ.
त्या मानानं तुम्हाला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी वाटतोय का?
हो, प्रतिसाद कमी आहे.
बरं, काही गावकरी आहेत आपल्याजवळ, आपण आपल्यासोबत त्यांच्याशी आपण बोलूया. आपलं नाव सांगा.
मी विठ्ठल जेवण चौगुले, मौजे बोराळे येथे राहणारा रहिवासी असून आज जो हा उपक्रम राबवला गेला आहे तो अतिशय चांगला असा असणारा उपक्रम आहे आणि हा अत्यंत भावी आयुष्यात उपयोगी असणारा हा उपक्रम आहे. तर ह्या सर्व उपक्रमाचा शेतकऱ्यांनी अधिकाधिक लाभ घेऊन शासनाला सहकार्य करावं. प्रत्येक फार्मर आयडिया म्हणजे काय आहे की ही आता संयुक्तरित्या केलेली जी योजना आहे ती सरकारच्या प्रत्येक अनुदान या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्याची नुकसान भरपाई असेल, अन्य किसान योजना PM किसान असेल, नमो असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ यामुळं मिळणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घेऊन शासनाला सहकार्य करावं ही विनंती गावकऱ्याच्या वतीनं करतो.
बरं, आजच्या या योजनेसाठी आपल्या किसान ज्या शेतकऱ्याकडून कुठले पैसे घेतले जातात का, असं काय?
ही योजना मोफत आहे. कुठल्याही प्रकारचं जी आता जी चनवीर लंगोटे असतील, सुहास घोडके असेल, इकडे कवचाळे असतील, ह्यांनी जी ई माही सेवा केंद्रामार्फत जी शासन त्यांना अनुदान देणार आहे त्या अनुदानामार्फतच ते करते. या प्रकारे कुठल्याही शेतकऱ्याकडून रुपया इथे घेतला जाणार.
कॅमेरामन यशसह मी अशोक सुतार, स्टार साम्राज्य न्यूज करता बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.